शिवसेना नेते विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांचा वाढदिवस नुकताच पार पडला. वाढदिवसानिमित्त त्यांनी प्रभाग क्रमांक बेचाळीस मधील शाळांच्या भेटी घेत विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचं व क्रीडा साहित्याचं वाटप केलं होतं. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक सुद्धा करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी वाढदिवसाचं औचित्य साधत दोन शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्चही स्वतः केलाय व त्यांची संपूर्ण वर्षभराची जबाबदारी घेतली आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून गणेश राणे यांनी सर्वप्रथम प्रभाग क्रमांक बेचाळीस येथील द्वारकाबाई गणेश नाईक या शाळेला भेट दिली होती. सकाळी नऊ ते अकरा या वेळेत शाळेतील विद्यार्थ्यांना वही व अनेक क्रीडा साहित्याचं वाटप त्यांनी केलं. यामध्ये कॅरम, बॅडमिंटन, क्रिकेटचं साहित्य, व्हॉलीबॉल, लेझिम, फुटबॉल या क्रीडा साहित्यांचं वाटप करण्यात आलं होतं. त्यानंतर याच प्रभागातील हिंदी विद्यालय या शाळेला देखील गणेश राणे यांनी भेट देऊन वह्यांचं व इतरही शालेय वस्तूंचं वाटप केलं.
मी अनिल चव्हाण, मी गणेश राणेंच्या बाजूलाच राहतो. आज जवळजवळ पाच सहा वर्षे त्यांचे आणि माझे घनिष्ठ संबंध आहेत आणि ते चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी जवळजवळ आता माझे सामाजिक कार्यात म्हणायला गेला तर या वर्षाच्या वाढदिवसाला अगदी निस्वार्थी जवळजवळ तीन मुलींना त्यांनी दत्तक म्हणून घेतलं आणि शाळेचा संपूर्ण खर्च करून त्यांची पूर्ण जबाबदारी घेतली. आणि वेळोवेळी असे प्रत्येकाला असे कुठच्याही प्रसंगाला ते त्यांना सामोरी जातात आणि त्यांना कुठच्याही तऱ्हेची मदत, मग ते हॉस्पिटलची असो, सामाजिक असो किंवा आर्थिक असो, ही आपल्या परीने जेवढी सहकार्य करता येईल तेवढं ते करत असतात. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कसं वावरावं आणि कसं सामाजिक हे करा कार्य करावं हे खरोखरच त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि आज या तरुण पिढीमध्ये हे सामाजिक कार्य त्यांच्या अंगात येणं म्हणजे सुद्धा एक मोठं कौशल्यच आहे. आणि त्यांनी जवळजवळ आता या जवळजवळ मी पाच वर्ष माझ्या नजरेसमोर पाहतोय, त्यांचं जे कार्य आहे हे खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. आता ते कुठच्या पक्षाचे आहेत, कसे आहेत, पण त्यांनी शिवसेनेचं शिंदे गटामध्ये शिवसेनेच्या ह्याच्यामध्ये ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि खरोखरच मौल्यवान ते कामगिरी करत आहेत. आणि लोकांनी याला कुठच्याही तऱ्हेने त्यांच्याकडे यावं, कधी अपरात्री त्यांना हाक मारावी आणि त्या त्या वेळेला ते हजर राहतात आणि ते कार्याला योग्य त्याचे योगदान देतात. आणि खरोखरच असा सामाजिक कार्यकर्ता जर या बदलापूरमध्ये बनला तर खरोखर बदलापूरमध्ये जवळजवळ आम्ही बरंच काही करू शकतो. आणि त्याचा मित्रपरिवार, त्यांचे सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर जोडीचे असणारे त्यांचे मित्रमंडळीसुद्धा केव्हाही कोणाला फोन अपरात्री करावा आणि त्यांनी त्यांच्या हाकेला धावावं, असं त्यांचं योग्य तऱ्हेचं कार्य आहे. आणि खरोखरच मी या वाढदिवसाला त्यांना चांगल्या तऱ्हेचं एक चांगल्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि उदंड आयुष्य लावून असं समाजकार्यात एक मोलाचं कार्य त्यांच्या हातून घडून त्यांनी उगवत्या सूर्याकडे पाहून खरोखरच त्यांचं पुढचं येणारं आयुष्य हे उदंड भरभराटीने व्हावं ही त्यांच्या साईचरणी प्रार्थना करतो. जय साई.
आम्ही आपटेवाडी शिरगावात राहते. हे गणेश राणे आम्हाला पूर्वीपासून ओळखतात, पण हे यांचं दर बड्डेला हे लोक ना आम्हा म्हणजे मुलीला खर्च भागवत असतात दर बड्डेला स्वतःच्या खुशीने. आणि मेन मेन गोष्ट आहे, त्यांना तुम्ही कधीही कॉल करा, ते आपल्या पाठी नेहमी उभे असतात. ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला फक्त कॉलवर लोक चालवतात, पण हे समोर येऊन चालतात आपल्यासोबत, ती मोठी गोष्ट आहे. आणि तशीच लोकं पाहिजेत आत्ता आत्ताच्या कंडिशनला.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.